गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वर्गसंख्या समजावून घेतल्या होत्या, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घनसंख्या समजावून घेणार आहोत. ठीक आहे, घनसंख्या म्हणजे काय, तर घनसंख्येलाच इंग्लिशमधून क्यूब नंबर असेही म्हणतात. काय म्हणतात? क्यूब नंबर. म्हणजे एकच संख्या तीन वेळा गुणाकार रूपात मांडली. बघा आता मी काय सांगतोय, उदाहरण घेऊन समजावून सांगतो. एकच संख्या 2 घेतलाय, ठीक आहे, गुणाकार रूपात तीन वेळा मांडली, 2 गुणिले 2 गुणिले 2, 2 गुणिले 2 गुणिले 2, तर उत्तर किती येईल? बघा, 2 ने याला गुणा, बेदुनी 4 आणि 4 दुनी 8, किती उत्तर आले? 8. म्हणजेच याचाच अर्थ 2चा घन म्हणजे 2 ही संख्या 3 वेळा मांडल्यामुळे याच्या डोक्यावर मी 3 लिहिला, 2चा घन 8 आहे. हा काय आहे? ही आहे घनसंख्या, 2ची घनसंख्या. आलंय लक्षात? आता आपण व्याख्या समजावून घेऊ किंवा काय म्हणतात ते. एक संख्या 3 वेळा गुणाकार रूपात मांडून गुणाकार केल्यास येणाऱ्या उत्तरास त्या संख्येचा घन म्हणतात, त्या संख्येचा घन किंवा क्यूब म्हणतात. आलंय लक्षात? काय होतंय, 2 ही संख्या मी उदाहरण दाखल घेतली, 2 ने 2 ला गुणलं, बेदुनी 4, यांचा गुणाकार 4 आला, परत या 4 ने याला गुणलं, याचा गुणाकार 8 आला. समजतंय? ओके, आणखी उदाहरण बघू. 2 या संख्येचं उदाहरण घेऊन बघितलं, आता आपण पुन्हा एकदा ते मांडून बघू. 2 ही संख्या 3 वेळा गुणाकार रूपात मांडली, 2 गुणिले 2 गुणिले 2, बेदुनी 4, 4 दुने 8, हे आलं याचं उत्तर. ठीक आहे, म्हणजे 2चा घन हा किती आहे? 8 आहे. 2चा घन 8. ओके, मग आता 3चा घन बघू. 3 गुणिले 3 गुणिले 3, सांगा, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, म्हणजेच 3चा घन किती आहे विद्यार्थ्यांनो? 27. समजलंय? ओके, 4चा घन, चला मांडून बघा. माझ्या आधीही तुम्ही उत्तर काढू शकता. व्हिडिओ झूम करून तुम्ही संख्या आणखी चांगल्या बघू शकता. ठीक आहे, 4चा घन, 4 गुणिले 4 गुणिले 4, 4 चोक 16 आणि 16 चोक 64. तुम्हाला किमान 20 पर्यंत पाढे पाठ असणे आवश्यक आहे. पाढे तुम्ही पाठ केले तर चांगलीच बाब आहे. ठीक आहे, 5चा घन, 5 गुणिले 5 गुणिले 5, बघा आता पाचा पाचा 25 आणि पंचवीसा पाच 125, 125 म्हणजेच 5चा घन किती आला? 125. ओके, 6चा घन म्हणजे 6 गुणिले 6 गुणिले 6. तुम्ही वहीमध्ये या सगळ्या संख्या लिहून काढल्या पाहिजेत. वर्गसंख्या आणि घनसंख्या किमान 3 ते 4 वेळा किंवा अधिकाधिक 5 वेळा लिहून काढा. समोर एखादा चार्ट तयार करून खिशातही ठेवा. त्या संख्या तुमच्या 2-3 दिवसात लक्षात येतील. याच्यावरती उदाहरणं खूप इंटरेस्टिंग आहेत आणि मजा येते ते उदाहरणं सोडवताना. ठीक आहे, 6चा घन, 6चा घन किती? 216. वर्ग किती सांगितला होता? 36. ठीक आहे, 7चा घन म्हणजे 7 गुणिले 7 गुणिले 7, 7 7 49 आणि 49ला 7ने गुणलं 343. व्हेरी गुड, 343. त्याच्यानंतर 8चा घन म्हणजेच 8 गुणिले 8 गुणिले 8. ओके, मग किती येते संख्या? तुम्ही गुणाकार करून बघा. आठी आठी 64 आणि 64ला 8ने गुणलं 512. किती येतात 64ला 8ने गुणलं? 512. ठीक आहे, चला 9, 9 गुणिले 9 गुणिले 9, नवा नवा 81 आणि 81ला 9ने गुणलेला आहे, तो येतो 729. या थोड्या वेगळ्या आणि वैशिष्ट्यपूर्ण संख्या आहेत, या वाढत जाणाऱ्या आहेत. म्हणजे काय, 2 पासून जसजसं आपण संख्या वाढत जाऊ तस तसा त्यांचा गुणाकार वाढत जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर 10चा म्हणजेच 10चा घन 10 गुणिले 10 गुणिले 10 किती येईल? 10 10 100 आणि 100ला 10ने गुणलं, काय केलं आपण? 10ला 10ने गुणलं, 10 10 100 आणि पुन्हा पुन्हा याला 10ने गुणलं, हे 2 0 आणि हा 1 0 किती झाले? 1000. आले लक्षात? म्हणजे आता आपण संख्या बघितल्या घनरूपातल्या, घनरूपातल्या संख्या आपण बघितल्या. पुन्हा एकदा रिपीट करू थोड्या. 2चा घन किती? 8. 3चा घन वाचा 27. 4चा घन किती आहे? 4चा घन 64. 5चा घन 125. 6चा घन 216. 7चा घन 343. 8चा घन 512. Very good. 9चा घन 729 आणि 10चा घन सोपा आहे लक्षात राहायला सुद्धा 1000. ओके, म्हणजे या झाल्या घनसंख्या, बरोबर. आता आपण वर्ग आणि घनसंख्यांची उदाहरणे पुन्हा एकदा काही समजून घेणार आहोत. ठीक आहे, चला.
तुमच्यासमोर आता स्क्रीनवरती दोन उदाहरणं दिसत आहेत. बघा, यातला प्रश्न असा आहे, वेगळी संख्या ओळखा. वेगळी संख्या ओळखा. ठीक आहे, संख्या ओळखा. चला बघा वाचून, वेगळी संख्या ओळखायची तुम्हाला. ही संख्या 8, 27, 64 आणि 126. आता आपण हा व्हिडिओच घनचा बघत आहोत, त्यामुळे सोडवताना मी तुम्हाला सहज समजावून सांगतो. 8 ही संख्या आहे 2चा घन. कितीचा घन आहे? 2चा घन 8. ठीक आहे. 27 संख्यांकडे बारकाईने बघायला शिका. संख्या पाठ असतील तर तुम्हाला उत्तर आपोआप येतील, म्हणजे वर्गसंख्या जर तुमच्या पाठ असतील तर, घनपाठ असतील तर येतील. ठीक आहे. मग आता 3चा घन, 3चा घन किती? 27. यस. पुढे 4चा घन म्हणजे 4च्या डोक्यावर 3 घेतले 64. आणि 5चा घन किती? 125. पण इथं आहेत 126, म्हणजे यात 1 मिळवलेला आहे. घनसंख्येत 1 मिळवला म्हणजे आपली वेगळी संख्या ही आहे. बाकीच्या आहेत सगळ्या घनसंख्या आणि ही मात्र वेगळी संख्या आहे. आपलं उत्तर पर्याय क्रमांक 4 येईल. ठीक आहे. चला पुढचं, 343. 343 संख्या 512, 729 आणि 1001, चार संख्या दिलेल्या आहेत. पुन्हा प्रश्न आहे, वेगळी संख्या ओळखा. बघा 343 काय आहे? 7चा घन आहे 343, 7चा घन 343. ठीक आहे, ओके. ह्याच्यामध्ये एक समान धागा आधी शोधायचा असतो. ही सुद्धा एक घनसंख्या आहे. कोणती आहे? 8चा घन आहे 512, म्हणजे ही घनसंख्या आहे. त्यानंतर 729, 9चा घन तो आहे 729. आणि ही काय आहे हो? यास मध्ये सुद्धा संख्या देऊ शकतात. मी मुद्दाम शेवटी दिल्या तुम्हाला सुरुवातीला समजून सांगायचं म्हणून. तर ही संख्या 10चा घन असू शकते, पण 10चा घन आहे 1000 आणि यात 1 मिळवलेला आहे, म्हणजे ही झाली 1001 संख्या. ही घनसंख्या नाही, त्यात एक वाढीव संख्या आहे, म्हणून आपली वेगळी संख्या हीच. उत्तर आपलं हे, कारण या तीनही घनसंख्या होत्या आणि ही मात्र ही 7चा घन 343, 512 8चा घन आणि 729 9चा घन. ठीक आहे. त्याच्यानंतर 10 ही वेगळी संख्या होती. आलंय लक्षात? आता तुमच्यासमोर स्क्रीनवरती प्रश्न आहे, यातही पुन्हा तेच आहे, ऑड मॅन आउट काढायचा आपल्याला. ऑड मॅन आउट म्हणजे काय? वेगळी संख्या ओळखा. ठीक आहे, चला वेगळी संख्या सांगा मला यातली. बघा एकदा निरीक्षण करा. ही संख्या काय आहे? 2च्या डोक्यावरती 3 आहे म्हणजे 2चा घन. त्यानंतर 7च्या डोक्यावर 3 आहे म्हणजे 7चा घन.
3च्या 9च्या डोक्यावर 3 आहे म्हणजे 9चा घन, आणि 10च्या डोक्यावरती 2 आहे का 3 आहे? ओ 2 आहे. म्हणजे काय झालं, ही झाली वर्गसंख्या. मग वेगळी कोणती संख्या? हीच. म्हणजे आपलं जे उत्तर येणार आहे ते हे आहे. ठीक आहे, तुम्हाला इथे संख्या लिहायच्या नाहीत, पण घातात बदल करून दिलेला आहे. आता याला घातांक म्हणतात. हा कसा असतो ते समजावून सांगतो. हा मांडताना हा जो आहे ना 2, हा 2 आणि वरती जे 3 लिहिलेत या वरच्याला म्हणतात घातांक, म्हणजे तो किती वेळा आलाय तो. आणि या खालच्याला म्हणतात पाया. काय म्हणतात त्याला? पाया. म्हणजे 2 ही संख्या 3 वेळा आलेली आहे. 2चा घन, ठीक आहे, क्यूब म्हटलं तरी चालेल किंवा त्याला घन असे वाचन करतात. समजली संख्या? यातला जे उत्तर होतं ते होतं 10चा वर्ग. पुढच्या संख्येकडे बघा, निरीक्षण करा. 100, 400, 900, 1000. आता या सगळ्या संख्या जर बघितल्या यांच्यातला समान धागा एक 2 धागे आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे 2 याच्यामध्ये सारखे गुणधर्म. या सगळ्या 100च्या पटीतल्या संख्या आहेत, पण 100च्या पटीत असून यांच्यात दुसरं सूत्र आहे का? नाही. मग आपल्याला वेगळी संख्या शोधायची. तर बघा, ही एक वर्गसंख्या आहे. ठीक आहे, ही एक वर्गसंख्या आहे. काय आहे? वर्गसंख्या. कितीचा वर्ग आहे? 10चा वर्ग. त्याच्यानंतर ही एक वर्गसंख्या आहे. किती आहे बघा, 400 कशाचा वर्ग आहे? 20चा वर्ग. त्यानंतर 900 कशाचा वर्ग आहे? 30चा वर्ग. आणि 1000 कशाचा आहे? वर्ग नाही. 1000 काय आहे? 10चा घन आहे. 10चा घन म्हणजे वेगळी संख्या कोणती आहे? 1000 ही वेगळी संख्या आहे. आले लक्षात? काय केलं आपण? या संख्यांमध्ये समान धागा बघितला. समान धाग्यामध्ये आपल्याला काय होतं, ही 100 10चा वर्ग, 420चा वर्ग, 930चा वर्ग आणि 1000 ही 10चा वर्ग होती. समजले? आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वर्गसंख्या समजावून घेतल्या होत्या, या व्हिडिओमध्ये घनसंख्या समजावून घेतल्या आणि या सगळ्या संख्यांचा उपयोग आपल्याला संख्या मालिका किंवा कूट प्रश्नांमध्ये होतो. ठीक आहे, कूट प्रश्नांमध्ये होतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला थांबतोय. धन्यवाद. Good day.